हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपले सबस्क्रायबर संतोष पाटील हे विचारलेला प्रश्न घेऊया. प्रश्न घ्यायच्या आधी माझी एक विनंती आहे, जे लोक प्रश्न विचारतात त्यांचे प्रश्नाला कोणाला उत्तर द्यायचं असलं तर त्यांचे प्रश्नाचे खाली कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही लिहिलात तरी चालेल, ते बघतील. मग तुम्ही एकमेकांशी ते ते प्रश्नाबद्दल म्हणा, काय बोलायचं त्याच्याबद्दल ईमेल ID वगैरे देऊन, का म्हणजे आपण सोशल मीडियावर कोणी फोन नंबर देऊ शकत नाही, ईमेल ID देऊन एकमेकांशी संबंध साधून करू शकता. फॉर एक्झाम्पल, प्रियांका ताई विचारलेला प्रश्न होता, त्याला कोणतरी उत्तर पण दिलेलं होतं, आमचा मुलगा आहे आणि त्यांची बहीण आहे म्हटल्यावर. मग तुम्ही प्रियांका ताई एक ते तुम्ही तुमचं ईमेल ID द्या किंवा कोणी एकमेकांनी दिलं आणि तुम्ही संपर्क साधून घेऊ शकता. आता संतोष पाटील विचारतात, मॅडम एक प्रश्न, अतिविचार का येतात आणि त्यातून सुटका कशी करून घेता येईल? कारण मी प्रयत्न करतो की मी त्या गोष्टीचा आता विचार करणार नाही, पण परत परत तोच विचार येतो, मी त्यात अडकून राहतो. प्लीज मॅडम, त्यावर मार्गदर्शन करा. हो, असं घडते, बरेच वेळेला घडते. अगदी साध्या गोष्टींवर, सपोज एखादा विद्यार्थ्याचा अभ्यास झाला नाही, तो विचार करेल, यो माझा अभ्यास झाला नाही, मी कसं पेपर लिहू, मग मला कमी मार्क पडतील, मग मला पुढच्या वर्गात ॲडमिशन मिळणार नाही किंवा जॉब मिळणार नाही, सिलेक्शन होणार नाही काही. एखादा गृहिणी पण विचार करतीये, फॉर एक्झाम्पल, अयो उद्या मोलकरीण म्हणजे मेड आली नाही ते काय करणार, अमुक करणार, अयो माझं कसं आवरेल मग. ह्याला उत्तर काही होईल? हां, आता मला असा प्रश्न, मी म्हणेन माझं मी करून घेणार, ते काही आली नाही तर आली नाही आहे, हां, सिलेक्शन झालं नाही ते नाही, हे की पहिला माझा अभ्यास कमी पडला, पुढच्या वेळेला मी अभ्यास करीन भरपूर. आणि म्हणजे कुठल्याही गोष्टीत आपण पहिली गोष्ट म्हणजे अडकून पडायचं नाही. हां, प्रत्येकाला असं घडत असते कित्येक वेळेला आणि कितीतरी गोष्टी आपले कंट्रोलमध्ये नसतात. आपले जवळपासचे लोकांचं निधन झालेलं असते, मग आपल्याला बघा सारखं त्यांच्या आठवणी येतात, ते कसं बोलले, काय बोलले, कुठे आपण गेलो होतो, भेटलो. बाकी वेळेला आपल्याला लक्षात सुद्धा येत नाही, पण अशा वेळी हे कशामुळे होते त्याचा तुम्ही विचार केल्यामुळे ते परत परत विचार येतात. फॉर एक्झाम्पल, मी तुम्हाला म्हटलं, ए ते लाल तोंडाचे माकडांचा विचार करायचा नाही असं मी म्हटल्यावर तुमचे तोंड हे मनात ती लाल तोंडाची माकडं मला कुठे दिसली होती, कशी होती, काय होती, हेच विचार येतात. त्यामुळे जे आपल्याला विचार करायचे नाही, जे विचार आपल्याला त्रास देतात ते आपण अडकून पडायचं नाही. आता ह्याला मी तुम्हाला पॉईंट सांगणार आहे, जवळपास 10 पॉईंट सांगणार आहे. पहिली गोष्ट म्हणजे आत्ता तुम्हाला रिअलाईज झाले, मला असे विचार येतात, मी ह्या विचारातनं अडकून पडतो, म्हणजे तुम्हाला अवेअरनेस आलेला आहे, म्हणजे तुम्ही ह्यातनं बाहेर पडू शकता. ही पहिली गोष्ट. नाही तर आपल्याला कळत नाही काय होते, काय चाललंय, मग आपण त्यातनं बाहेर कसं पडणार? आज आता तुम्हाला त्याचा अवेअरनेस झालेला आहे, हो हे विचारात मी अडकून पडतो, मग मला ह्यातनं बाहेर पडायचं आहे. इंग्लिशमध्ये एक म्हण आहे बघा, kill the monster when he is a baby. म्हणजे कुठलाही विचार अगदी यायला लागले तेव्हा ते आपण नाहीसे करायचे, त्याचा विचारच आणायचा नाही मनात, सोडून टाकायचं आणि एक शांतपणानं श्वास घ्यायचा. अगदी मेडिटेशन करायचं. आणि कित्येक वेळेला काय होते माहिती आहे का, अगदी छोट्या छोट्या गोष्टींचा आपण खूप विचार करतो आणि नंतर वर्षभरांना, 5 वर्षांना त्या गोष्टींची तुम्हाला आठवणसुद्धा येणार नाही. त्यामुळे अशा वेळी आपण एवढ्यांना सोडून द्या, let it go करायला शिकायचं. आणि नाही तर काय करायचं आपण तुम्हाला तेच विचार येतात ना, बाहेर जावा, हिंडायला फिरायला जावा, गार्डनमध्ये जावा, टेम्पलला जावा, कुठेही जावा, तिथे अगदी सूर्यप्रकाशात जावा संध्याकाळी, किंवा सकाळी कोवळ्या उन्हात जावा, तुम्हाला पक्ष्यांचा आवाज कानावर पडतील. अगदी तुम्ही बाहेर गेलात की तेव्हा तुम्हाला हे विचार येतात का? विचार करायला तुम्ही कुठे फिरायला जाता तेव्हा तुम्हाला हा सतत विचार येतो का? नाही. तुम्ही देवळात जाता, हात जोडून देवाची प्रार्थना करता, तेव्हा हे विचार येतात का? नाही. तुम्ही काहीतरी पुस्तक वाचत असता, तुम्ही काहीतरी काम करत असता, तेव्हा विचार येतात का? नाही. म्हणजे आपण बिझी असलो किंवा कुठले तरी कामात गुंतून पडलो की हे आपल्याला विचार येत नाही. म्हणून आपण मोर ॲक्टिव्ह बनायचं. ॲक्टिव्ह माइंड असले एवढ्या कामनेस येते, शांतपणा येते. आपण हे बघा, कुठल्याही कामात गुंतलो की आपल्याला दिवस कसं संपला कळत नाही. का? आपण बिझी असतो म्हणून. आणि ह्याचे शिवाय आयुर्वेदात काही काही गोष्टी आहेत बघा, अश्वगंधा वगैरे, हे सगळे याचं सेवन केलं तरी मन शांत राहते. तुम्ही आयुर्वेदिक दुकानात जावा, तिथे विचारा त्याला, अश्वगंधाचा पावडर मिळते. हे बघा करून, प्रयत्न करून बघायला काही हरकत नाही आहे. आणि टू do list बनवा, मला आज काय काय कामं करायची आहेत आणि ते कामात गुंतून जावा. आणि कमी विचार करा आणि काम जास्त करा. आपण काय करतो, नुसतं विचार करत बसतो आणि खरं काहीही करत नाही. आणि रोजची दैनंदिनी डायरी लिहायला लागा. हे लिहिल्यामुळे काय होते, डिसिप्लिन मेंटेन होते. आता तरी 1 जानेवारी येणार आहे लगेच, त्यामुळे रोजचं रोज काय कामं केली, काय करायची आहेत, आज काय टू do लिस्टमध्ये काय राहिलेलं आहे तर उद्याला पहिल्यांदा घ्या. असं रोजचं आपलं जीवन जरा डिसिप्लिन्ड आपण बनवायचं आणि टेन्शन सोडून द्यायचं. देवावर विश्वास ठेवायचा. अहो, देव माझे पाठीशी आहे, त्यामुळे माझं चांगलं होणार, मी काळजी करणार नाही. जे काही मला करण्यासारखं आहे तर मी करणार.
बाकी देव आहे माझे पाठीशी. एवढेसाठी का नाही, देवावर म्हणा, निसर्गावर म्हणा, तुमचं कोणावर विश्वास आहे, गुरु असेल, कलावती आई असतील, कलावती आईंचं सुद्धा तसं. हे बघा, तुम्ही विचार केलात का नाही, माझा अनुभव सांगते मी, काही हे म्हणत नाही. खूप आपल्याला मनाला शांतता मिळतीये तर आपलं काम छान होऊन जातं. हे सेल्फ बिलीफ असेल किंवा आपला विश्वास असा तुमचे कुठल्या गुरुवर विश्वास असला की त्यांचे फोटोसमोर उभा राहून नमस्कार करा आणि हे माझं काम होऊ देत किंवा हे मला हे यश मिळू देत म्हणा, काही तुम्हाला काय बोलायचं आहे तर बोला. अहो, कितीतरी लोक आईंचे फोटो समोर बोलतात. आपलं मन आपण बाकीच्यांना सांगितलं की लोक हसतील, आपली चूक हे होईल. आईंसमोर ती मोकळी करायची, असं असं झालं पण ह्याच्या पुढे मी, म्हणजे काय होतं, आपण असं रिलॅक्स होऊन जातो मनातलं. आणि जे विचार तुमचे मनात नको असतात त्याचा विचारसुद्धा आणू नका, सोडून टाका. तो विचार आला की मी देवाचं नाव घेणार असं हे करा. पहिल्यांदा एकदम होणार नाही, पहिल्यांदा नको त्या गोष्टीचा तुमच्या मनात विचार येतो ना, तेव्हा तुम्ही तुम्हाला जे काही पाठ आहे तर रामरक्षा पाठ असली तर रामरक्षा म्हणा, शिवलीलामृत येत असलं तर म्हणा, किंवा कुठला गाणं असू देत, काही असू देत, तो विचार आला की तर गाणं म्हणायला लागायचं. बघा मग कुठले विचार येत नाही. एक 4-8 दिवस झाला का नाही तुम्ही विसरून पण जाता त्या गोष्टीचं, मग तुम्हाला कधीच त्रास होत नाही. एवढं तुम्ही करून बघा. नाही ते काय होते माहिती का, सारखं आपण विचार करत राहिलो की आपण थकून जातो, आपलं कॉन्सन्ट्रेशन कमी होते, आपण कुठलंही काम करू शकत नाही व्यवस्थितपणे, असं होते. त्यामुळे हे नको ते विचार आणि हे होते का म्हणजे पूर्वी मला पण व्हायचं, पण मी प्रयत्नपूर्वक केल्यामुळे आपलं आता कुठला विचार येत नाही. Start to live in the present. आत्ता मी काय करते, आता मी व्हिडिओ करते, फक्त एवढं माझ्या मनात, दुसरं काही माझे मनात नाही. त्यामुळे आपण बिझी राहायचं. आपण बिझी राहिलो, कुठल्याही कामात गुंतलो की आपल्याला कुठलेच विचार त्रास देत नाहीत. करून तरी बघा आणि मला कळवा. Have a good day.